बुद्ध जगातील बौद्धांच्या जीवनातील अतिमहत्त्वाचा दिवस त्रिगुणी पौर्णिमा. ज्या त्रिगुणी पौर्णिमेला म्हणजे वैशाख पौर्णिमेलाच सिद्धार्थ गौतमाचा जन्म, त्याच वैशाखी पौर्णिमेला सिद्धार्थ गौतमाला ज्ञानप्राप्ती आणि त्याच वैशाखी पौर्णिमेला तथागत सम्यक संबुद्धाचे महापरिनिर्वाण अशा या तीन कार्याने प्रसिद्ध झालेल्या त्रिगुणी पौर्णिमेचे महत्त्व संपूर्ण जगतात आहे आणि याच निमित्ताने संपूर्ण जगात विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्धाची जयंती साजरी केली जाते. या जयंतीच्या निमित्ताने काल बुलढाणा जिल्ह्यातील नांदुऱ्यामध्ये 6 फुटाच्या अष्टधातूच्या बुद्धमूर्तीची स्थापना आणि विहाराचे लोकार्पण नांदुरा शहरात तथागत नगरमध्ये करण्यात आले. या कार्यक्रमाला भंते विनयपाल महाथेरो हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या ठिकाणी बुद्धमूर्तीची स्थापना झाली आणि त्या कार्यक्रमाला तालुक्यातून आणि जिल्ह्यातून अनेक उपासक उपासिका सहभागी झाले. या कार्यक्रमाला पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून जे उपासक उपासिका सहभागी झाले, त्यांची ही जी रॅली आहे, ही रॅली एकदम शिस्तबद्ध पद्धतीने काल नांदुऱ्यामध्ये नांदुरेकरांनी पाहिली. स्थानिक तथागत नगरमधून संपूर्ण शहरभर बुद्धाच्या मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. या प्रतिमेची मिरवणूक काढून ती तथागत नगरमधील श्रावस्ती बुद्ध विहारामध्ये त्या मूर्तीला स्थापित केले गेले. स्थापना झाल्यानंतर नगर भोजन या ठिकाणी देण्यात आले. तथागत नगरमधील युवक मंडळ, महिला मंडळ तसेच तथागत युवा फाउंडेशन ग्रुप, नागसेन युवा ग्रुप यांनी विशेष म्हणजे सहकार्य घेतले. युवा फाउंडेशन ग्रुप, नागसेन युवा ग्रुपसह नांदुरा शहरातील सर्व बौद्ध युवा मंडळाने विशेष परिश्रम घेतले. विविध कार्यक्रम व भोजनदानाने कार्यक्रम संपन्न झाला.
Idaṃ buddhaṃ bimbaṃ devamanussēhi suvesu vihāre patiṭṭhāpemi. Idaṃ me puññaṃ bodhiñāṇaṃ nibbānaṃ saṃvattantu. Dutiyampi idaṃ buddhaṃ bimbaṃ devamanussēhi suvesu vihāre patiṭṭhāpemi. Idaṃ me puññaṃ bodhiñāṇaṃ nibbānaṃ.